मामा, माई लूट करा लागते, लूट.
अरे मेला का मोठा, लूट गीट काय करायला लागते बे, आता मोठा झाला ना तू.
ए, माई लूट करायची म्हणजे करायची, हा.
जाऊ दे रे, पुढच्या वर्षी करू ना. आता झाली ना मकर संक्रांती.
करायची म्हणजे करायची, माई लूट करायची. काय झालं हो? काऊन रडू राहिला ते पिस्तुल्या?
हो, उगाच लूट करण्यासाठी करून आले ते. जाऊ दे ना, आता संक्रांत झाली, सगळं झालं.
काय नाही करा ना त्याला, आता उल्हास आला असता लेकराले. आता हे पूर्ण पौष महिनाच संक्रांतीचा असते. काही नाही असते कोण्या दिवशी केलं तरी.
जाऊ दे बा, हे काही ऐकणार नाही. 1-2 किलो बोरं घेऊन या लागेल, करून टाका लागल लूट. बरं ठीक आहे, आज तुम्ही जा, करतो तयारी करतो बाकीची.
पहा बरं किती उल्हास येते लेकराले. तुम्ही जरशाच्यासाठी हे करता, जा आणा आता सामान आणा.
मरते एकटंच चालला का गड्या मंगरुळे? त्याच्या गाडीवर जाऊ का? पळणं नाही पाहिजे त्यानं. नेमके काही सांगता येत नाही बा. 3 फुटी आहे मग ते पाय की नाही निघाला तर पडून टाकायचं. जाऊ द्या, लवकर जाऊन येणं होते त्याच्या गाडीवर जर गेलं तर. ए मारुती थांब रे, मंगरूळ चालला का रे?
हो जीवन भाऊ, चला मंगरुळीत चाललो. काही खर्च गिर्च करता पण?
खर्च काय मारता, एखादी पुडी देऊन देतात ते, नाही ते एखादा समोसा. हं, झालं. काय हरकत आहे रे, मला लवकर जाऊन यायचं आहे, ते पोराच्या लुटीसाठी सामान आणायचं आहे. चल. काय झालं बे मारुती? पेट्रोल गिट्रोल संपलं काय?
पेट्रोल कुठं संपते का आपल्या गाडीतलं? काय झालं असेल गड्या? सर्व्हिसिंग केलीच नाही बरेच दिवस जरा, यावेळेस जरा सर्व्हिसिंग लेट झाली काय म्हणून काय झालं असेल का?
आता काय करता रे? चालू होते का पाय? मारुती, ते बघ, पुढं गॅरेज आहे रे, त्या गॅरेजवर दाखवू बरं, चाल बरं.
हो, चल, चालते. दादा, पाहो काय झालं ते गाडीला. खरा जो किती धुवा मारली हे, ब्लॉक पिस्टन गेलं वाटते. नाही तर वाल गेले असेल ब्लॉकचे. नाही हो, नवीनच आहे ना गाडी. एवढ्या लवकर लगेच ब्लॉकचं काम निघालं? तुम्ही चालू तर करून पहा. चालू होणारच नाही ना ते. किती किका मारला, किती काही सेल्फ मारला तरी ते चालू नाही होत. ते खोलाच लागते. त्यामुळे मी आता एक ते गाडी सर्व्हिसिंग आलेली ते थोडं गाडी हे खाली घेतो आणि घेतो लगेच आतमध्ये. मग ते झाली की लावा इथं लावून द्या. मी ते गाडी झाली की लगेच घेतो तुमची गाडी आणि खोलतो लगेच वाटल्यास. का हो झुंबर भाऊ, आता काय करायचं हो? इथं म्हणते ब्लॉक खोला लागते म्हणते, 4-5 तास लागेल म्हणते.
मारुत्या थांब, मी गणेश भाऊला फोन लावतो. आपल्या ते आपले माऊली ऑटोमोबाईलवाले, इथं मंगरुळातच गॅरेज आहे म्हणते ना त्याचं. मग ते तिथं जाऊन हे करता येते ना, हे ब्लॉकचं काम हे दुसरीकडे काय करते, एवढी चांगली गाडी तुई. थांब, मी फोन लावून पाहतो त्याले.
हॅलो, हा गणेश भाऊ, मी झुमर बोलून राहिलो. ते आपली गाडी राजू चालू नाही होऊ राहिली, जरा बंद पडून राहिली. पाठीमागू जरासा धुवा मारून राहिली. काय झालं असेल हो त्याले? आता इथे या गॅरेजवर आलो तर हे म्हणतात की बा काय त्याचं ब्लॉक पिस्टन खोलावं लागते म्हणते.
तुम्ही मंगरुळातच आहे ना? मग आपल्या इथे या ना, इथं भगतसिंग चौकात या. तिथंच आपलं गॅरेज आहे इथं, माऊली ऑटोमोबाईल. या इथं, पाहतो मी ते काय झालं ते.
बरं ठीक आहे, ठीक आहे, आलो तिथे येतोच लगेच. बरं ते चाल, इथं समोरच भगतसिंग चौकात आहे म्हणते त्यांचं गॅरेज. चल तिथं दाखवू, आपल्या आपल्या माणसं आहेत ते. तिथं बरोबर पद्धतशीर कामही होते आणि लवकरही काम करून देते ते. चल.
तर काय मग इथून पटकन गाडी. गणेश भाऊ, पाहू या गाडीला काय झालं ते. चालूच नाही होऊ राहिला जो. किक मारली की धुपट येऊ राहिला त्यातून. प्लगचा प्रॉब्लेम आहे हो, प्लग बदलला की होते चालू. थांबा, चालू करून देतो. प्लगचा प्रॉब्लेम आहे? त्या गॅरेजवाल्या तर म्हणे काय इंजन गिंजन खोलावं लागते, हे करावं लागते. पहा बरं, बरोबर पहा बरं. 100% प्लगचा प्रॉब्लेम आहे. थांबा, आता चालू करून देतो, थांबा. ए भावेश, त्यातला एक पल्सरचा प्लग आण बरं. हे घ्या. घ्या, चालू झाली तुमची गाडी. काही टेन्शन नाही ना, प्लगचाच प्रॉब्लेम होता ते. शपथ म्हणा लागेल बा. त्या गॅरेजवाला तर म्हणे काय हेडच खोलावं लागते म्हणे याचं म्हणे, काय ब्लॉकचा प्रॉब्लेम आहे म्हणे, पिस्टन गिस्टन गेलं असेल म्हणे. एका प्लगमध्ये तुम्ही राजू चालू करून दिली. किती द्या लागते हो गणेश भाऊ? 100 रुपये फक्त. 100 रुपये? हे घ्या. 500 चिल्लर नाही ना, 100 द्या ना चिल्लर. झुमर भाऊ, द्या बरं तुमच्या जवळचे द्या बरं 100 रुपये सध्याचे. मी चिल्लर झाले की देतो तुम्हाला.
नाही ना पाटील, माझं बी 500च्याच नोट आहे ना.
काय राजू, देतो ना तुम्हाला, तिथे गेले की देतो ना, दुकानात गेले की चिल्लर केले की देतो ना. काय 100 रुपये काय तुम्हाला देणार नाही का?
तुला खोटं वाटते का बे मारती? हे पाय, हे चारही नोटा 500च्याच आहे ना. नाही मी दिले नसते का चिल्लर असते तर?
राहू दे रे मारती, नसेल चिल्लर तर राहू दे ना, नंतर दिले तरी चालते. नाही हो, काय राजू, एवढं मोठं काम तुम्ही 100 रुपयात काम करून दिलं राजू, एवढं पटाक भटकन गाडी चालू करून दिली ना ते, नाही का? हाय हाय, माझं हाय 100ची एक. देतो थांबा.
अरे या हो मारुतराव, बरेच दिवसांनी आले बा.
काय तो शेतीचे काम? ते गहू हरभरा, गहू आहे, हरभरा आहे, ते ओलिताच्यानं ते काय फटकणं नाही होत, इकडे तिकडे जाणं नाही होत.
ते कोण मित्र आहे का तुमचे?
हो, आमच्या गावचे माय मित्र आहे, चांगला जवळचा मित्र आहे. त्याला आता सामान घ्यायचं आहे म्हणते. ते लुटीचं, लूट करायची आहे पोराची, त्याच्यात जरासं चॉकलेट गिकलेट हे ते घ्यायचं आहे. म्हणून त्याला म्हटलं चला आपलं दुकान आहे बा, ओळखीचं दुकान आहे म्हणून मग इकडे आणलं.
घ्या ना हो, काय पाहिजे ते. काय टेन्शन घेता तुम्ही? जे पाहिजे ते घ्या, बरोबर पद्धतशीर देतो तुम्हाला काय पाहिजे ते. आपलं मारुतराव राजू, तुमच्यासाठी काय राजू, तुम्ही म्हणजे आमचे होलसेल माणसं आहे ना, होलसेल माल नेणारे माणसं तुम्ही, तुम्हाला नाही म्हणून का मी? जे पाहिजे ते द्या.
आपला खर्च करण्याच्या बाबतीत मागपुढे नसते काही, याच म्हटलं की आपण पैशाला मागपुढे पाहत नाही.
काय आता दुकानदारानं जरसं चढून दिलं तर मारत्या पाय कसा लगेच लंबे लंबे फेकून राहिला.
माहित आहे राजू मारुतराव तुमचं, तुम्ही कोणतीही वस्तू घेता ना काय राजू, चांगल्यातली वस्तू घेता तुम्ही, पैशाला मागपुढे पाहत ना. तुमचं काम म्हणजे एक नंबर काम आहे तुमचं.
दुकानदार बी येले कमी चढवून म्हणा हरभऱ्या झाडावर येले. जाऊ दे, आपल्याला काय जाते, आपल्याला चढून द्यायला लागेल जरसं मारतेले. हो दुकानदार साहेब, अहो आपलं मारुतराव म्हणजे एक नंबर आहे ना. जे पाहिजे ते सामान घ्यायचं म्हणजे पैसे किती काही खर्च झाले तरी मागपुढे पाहत नाही आमचे. मारुतराव म्हणजे मारुतराव आहे. ते कशा कोण्याच गोष्टी मागे येत नाही भाऊ.
हो ना, आम्ही ओळखतो ना बाबा ते नेहमीचे गिऱ्हाईक आहे ना आमचे. बरं सांगा, तुम्हाला काय पाहिजे, काय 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 देऊ सांगा.
सामान आहे बरं घरी. जरा सामान साखर द्या, ते 2 किलो साखर द्या. आणि चॉकलेट असेल ना, चॉकलेट ते आहे वाटते ना, ते 50 पैसेवाले काय ते 30-40 रुपयाचं पॅकेट असते वाटते ना, ते देऊन द्या एखादं. आणि चिरंजीवीचे दाणे द्या.
काय राजू, मारुतराव सोबत आले तुम्ही, ते 50 पैशाला चॉकलेट म्हणता. काय लूट करायची आहे लेकराची ना? लेकराच्या लुटीसाठी हे 50 पैशाला नेत असते का? 5-5 रुपये घ्या. काय राजू, तुम्ही तुमच्यासोबत माणूस कोण आहे हे तर पहा. मारुतराव आहे ना राजू तुमच्यासोबत, आणि तुम्ही ते 50 पैशाला चॉकलेट घेऊन राहिले.
दुकानदार का मारत्याच नाव घेऊन खापात घालते का आम्हाला? 5-5 रुपयाला घे म्हणते बाबा. हो नाही हो दुकानदार, ते काहीतरी लेकराच्या समाधानासाठी असते. काय लूट म्हणजे काय, काय हे थोडी आहे, कार्यक्रम थोडी आहे मोठा.
हो ना, मग लेकरं म्हणजे लेकराच्या उल्हासाठीच करावं लागत असते सगळं. 5-5 रुपये म्हणजे काय आहे? 5-5, 500, 1000 रुपये खर्च झाला तरी काय फरक पडते हो? लेकरासाठीच करू राहिलो ना आपण. मारुतरावला पाहत नाही का तुम्ही? कधी खर्च करा त्या वाढदिवसात पाहा बरं किती खर्च केला त्यांनी. सांगा मारुतराव, सांगा त्याला काही.
बरोबर बरोबर बोलते ते. काय आले का लेकराच्या साठी मागून पाहत असते का? हे 10-10 रुपयाला घे, 10-10 रुपयाला द्या हो दुकानदार. तुला जर पैसे नसेल तर मी देतो वाटलं शेतकरी.
बापाने मारत्याला वर चढून दिलं तर यानं तर मलाच खापात घातलं. आता पैसे नाही म्हटलं तरी काही नाही म्हणू शकत नाही याले. मग अशीच मी 500-500च्या नोटा दाखवल्या त्याला 2000 रुपये. आता काय करावं रे, घ्या लागलं. नाही हो, 10-10 रुपयाला नाही होते ना, 5-5 रुपयाला द्या बरं. 5-5 रुपयाला द्या 5-50 चॉकलेट आणि काही एखादं पॉकेट ते 50 पैशावाला पण द्या. दोन्ही मिक्स करता येते.
असं पाहिजे बा. लेकरासाठी नाही तर मग कोणासाठी आहे? थांबा, देतो, आत्ता काढून देतो.
अरे बाबू, बोरं कशी दिले ते? बोरं 20 रुपये पाव. कशी बोरं आहे? चांगले गोड आहे तर 20 रुपये पाव आहे.
अबे 20 रुपये पाव का? बोराला कोणी विचारू राहिलं? हा, बरोबर लाव. 1 किलो घ्यायचे आहे ना.
नाही ना, बोरं खाऊन तर पहा तुम्ही किती गोड आहे. पाव एखादा खाऊन पाव. खाऊन नाही पाहा लागत, चांगले असते. चांगले आहे म्हटल्यावर काय आहे ते. दे, 2 किलो दे. 60 रुपयाला लावून दे, 2 किलो दे. घ्या झिमलो, दे 60 रुपये किलो पैसे द्या दिले, 2 किलो घ्या. गोड आहेत चांगले बोर, मी खाऊन पाहिलं.
माना मारत्याला त्या दुकानदारानं दिलं जरसं चढून, हे मला पूर्ण खापातच घालते वाटते. जाऊ द्या, पटकन बोरं घेऊन टाका लागल आणि बाकीचं सगळं सामान घरी तिकडे गावात घेता येते बुवा. आता काय घेत बसायला पडलं नाही ना, हे तर म्हणतो पुन्हा रिकामाच करते माझ्या खिसा.
बाजार पोरो, लूट झाल्यानंतर चॉकलेट आरामशीर उचलजा, नाही तर जरा त्या पिस्तुल्याला सगळं दाबून टाकसाल, पाणपूड करसाल पिस्तुल्याले. कोणाला चॉकलेट जर नाही भेटलं तर मी देतो रे बाबा, इकडून देतो, नाही भेटलं तरी पण पाहायचा आरामशीर घ्यायचा.
मावशी, करा लूट, लूट करा लवकर.
तर चला मंडळी, अशा प्रकारे आमच्या पिस्तुल्याची लूट झालेली आहे. आता भेटू उद्या नवीन विषय घेऊन, उद्या संध्याकाळी 5 वाजता.